तर बाबानो, गावात होतो बघा. गावात असल्यामुळे जरा बोंबलत फिरायचं काम चालू होतं निवांतमध्ये. भावानं आद्यानं नवीन स्कॉर्पिओचा काळा घोडा आणला होता, ठेकटाकत फिरूया म्हटलं. काय गाडीची सगळी कंपनीतनं कामं करून झालती. पहिला निघूया म्हटलं मंगलोरला, नाही तर सफरचंदच्या आईला कुठं तर घोडा लागायचा, कुठं तर सफरचंदचा ज्यूस व्हायचा म्हटलं, म्हणून पहिला निघलो बघा आणि मंगलोरला पोचलो.
तर भावानो, आम्ही पोचलेलो कुंदापूरला. कुंदापूर म्हणजे मंगलोरच्या पाठीमागे. तर आता आम्ही समुद्रावर बीचवर मस्तपैकी रात्री दोन वाजता इथं आलतो आम्ही. दोन वाजता येऊन आम्ही मस्तपैकी झोपलेलो इथं गारव्याला. समुद्राच्या येणं वार लागते गार. काश्मीरच्या टोकापासून ते समुद्राच्या सपाटीपर्यंत मधलं डिस्टन्स किती आहे, किती उंचावरनं आम्ही खाली सपाटीवर म्हणजे समुद्र सपाटीपर्यंत आलो, तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगा. मस्तपैकी भारी फिलिंग ढगात आहे आता सध्या समुद्रात. वरनं डायरेक्ट टोकातनं डायरेक्ट खाली समुद्रात. गाडी बघा पलीकडे हायवे टच गाडी आहे. हायवे आहे, हायवेला इथं गाडी लावून इथं आम्ही मस्तपैकी एन्जॉय करायला. आता झोपीतनं उठून नुसतंच खाली आलो गाडीतनं. आता मस्तपैकी जाणार आणि मस्तपैकी बांगडा बिंगडा पॉपलेट बिपलेट मासे. आणि मेन महत्वाचा मुद्दा म्हणजे इथं सगळे दणक आयटम बिटम एक नंबर टॉपच आहेत. फक्त लाल चमडी रशियन माल इथं नाही. रशियन गोव्याला असतात पुढे, ते मंगलोर आहे त्यामुळे इथं काय नाही. इथं आपलं नॉर्मल दणक आहेत, नॉर्मल तेवढंच बघायचं आणि वाटं लागायचं, पवा बिवायचं काय नाही. चलो.
मग काय तिथनं निघलो बघा, उडपीच्या मागं आलो. ती सोलापूरचं मामा गाठ पडलेत मागं, आयशर घेऊन चालू होते केरळा संत्रा भरून. त्यांनी आपल्याला संत्रा काढून दिलीत, गाडीतला संत्रा काढून घेतलो. आणि मला एक म्हणायचंय, एवढं म्हातारी कोतारी पण आपली फॅन आहेत. भारी वाटलं मामासनी भेटलो. मी स्वतः नशीबवान आहे की माझं ब्लॉग सगळ्यासनी आवडतात. तर कसा वाटला भावन ब्लॉग, लाईक करा, शेअर.